मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येची वाल्मिक कराड याचा संबंध असल्याचा आरोप विरोधकांकडून सतत केला जात होता. त्याला अटक का केली जात नाही असा सवाल देखील राज्यभरातून उपस्थित केला जात असतानाच आता एक मोठी अपडेट समोर आली आहे. ती म्हणजे वाल्मिक कराड हा आता पुण्यात पोलिसांना आणि CIDला शरण आलाय. नुकतंच त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. बीडच्या खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिकी कराड अखेर CIDला शरण आलाय. वाल्मिक कराड यानं आज पुण्यात CID समोर शरणागती पत्करली आहे. तर शरणागती पत्करण्यापूर्वी वाल्मिकी कराड एक व्हिडिओ शेअर करत मोठा दावा त्यांनी केलाय. या हत्या प्रकरणात ज्यांचा संबंध असेल त्यांना फाशीची शिक्षा द्यावी. माझा संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी काहीही संबंध नसल्याचं त्यांनी या व्हिडिओत सांगितलंय. खंडणी प्रकरणी मी पोलिसांना शरण जात आहे, शिवाय न्यायदेवता देईल ती शिक्षा मला मान्य असेल असं देखील तो या व्हिडिओत म्हणालाय. अनेक दिवसांपासून संतोष देशमुख या हत्या प्रकरणात पोलीस मुख्य आरोपीचा शोध घेत होते, तरीही पोलिसांना आरोपीचा शोध लागला नाही. त्यामुळे पुन्हा एकदा कायदा आणि सुव्यवस्थेवरती प्रश्नचिन्ह उभा राहिलाय आणि त्यातच आता वाल्मिक कराड हा पोलिसांना शरण आलाय.
मी वाल्मिक कराड केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे. मला अटकपूर्वचा अधिकार असताना मी CID office Pune Pashan road इथं सिलेंडर होत आहे. संतोष भैया देशमुख यांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी व त्यांना फाशीची शिक्षा द्यावी. राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे. पोलीस तपासात जे निष्कर्ष निघाले, मी जर दोषी दिसलो तर न्यायदेवतांनी मला जे शिक्षा देईल ते मी भोगायला तयार आहे.